आजपासून श्रावण महिन्याला प्रारंभ झाला. अजून याबाबतची बघूया धार्मिक आशयाची बातमी. सोमवारपासून श्रावण महिन्याला प्रारंभ झाला आहे. श्रावण हा हिंदू धर्मियांसाठी सर्वात शुभ महिना मानला जातो. महादेवाची भक्त मंडळी या महिन्यात भगवान शिवशंकराची मोठ्या श्रद्धेने पूजा करतात, त्यांचा आशीर्वाद मिळविण्यासाठी उपवास करतात. दरम्यान श्रावणातील आज पहिल्या सोमवारी शहरातील शिवशंकराच्या मंदिरात भाविकांनी मोठी गर्दी केली होती. शहरातील प्राचीन अंचलेश्वर मंदिरात सकाळपासूनच भक्तगणांची येथे दर्शनासाठी लांबच लांब गर्दी बघायला मिळाली. मंदिराच्या गर्भगृहात शिवलिंगावर बेलपत्र फूल अर्पण करून भाविक मोठ्या श्रद्धेने भगवान शिवशंकराचे दर्शन घेत होते. शिवाय सभा मंडपात भजनाच्या माध्यमातून महिला वर्ग भोलेनाथची आराधना करीत असल्याचे दिसून आले. या महिन्यातील इतर दिवसांच्या तुलनेत प्रत्येक सोमवार हा खूप शुभ मानला गेलेला आहे. भगवान शिवशंकराचा अत्यंत प्रिय असा दिवस आहे. त्यामुळेच असे मानले जाते की जे लोक सोमवारचा उपवास करतात त्यांना भगवान महादेव आणि देवी पार्वतीकडून विशेष आशीर्वाद मिळतो अशी श्रद्धा आणि विश्वास आहे. दरम्यान एका भाविका चंद्रपूरने केलेली बातचीत.
सगळ्यात आधी तर चंद्रपूर रसिका चंद्रपूरच्या सगळ्या भाविकांना श्रावण मासाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि या ऐतिहासिक गोंडकालीन अंचलेश्वर मंदिरामध्ये लाखो भाविक चंद्रपूरकर खास करून दर्शनासाठी श्रावण मासामध्ये येत असतात. त्याचनिमित्त आम्ही सुद्धा आलो इथं दर्शनासाठी आणि महादेवाचरणी एकच प्रार्थना करतो, या श्रावण मासामध्ये या चंद्रपूरकरांना सगळ्यांना निरोगी आयुष्य लाभू दे, सर्व गुण संपन्न होऊ दे आणि महादेवाचरणी हीच आम्ही प्रार्थना करतो.
आज पहिला श्रावण सोमवार असल्याने मंदिरात मांगल्य व चैतन्याचे वातावरण दिसून आले. भजनाच्या माध्यमातून नामसंकीर्तनात भाविकगण तल्लीन झाले होते. यावेळी पाचदेव श्रीराम वाड येथील महिला भजन मंडळींनी भजनाची सेवा मंदिरात दिली. या महिला भजन मंडळींशी त्यांच्या श्रद्धा व आस्थेविषयी लाईव्ह चंद्रपूरने जाणून घेतलेली ही माहिती.
मी गेल्या पंधरा वर्षापासून अंचलेश्वर मंदिरामध्ये दर श्रावण सोमवारी भजन घेण्यात येतो. आमचा आमचा भजनाचा मंडळाचं नाव पाच देऊळ महिला भजन मंडळ आहे आणि आम्ही प्रत्येक मंदिरामध्ये फ्री सेवा देत असतो.
आमचं भजन मंडळ आहे पाचदेऊळ महिला भजन मंडळ. आम्ही या ऐतिहासिक बा महादेवाच्या मंदिरात दरवर्षी भजन करत असतो. सोमवारच्या सोमवारी दर श्रावण सोमवारला करत असतो आणि आम्ही फ्री सेवा देत असतो.